नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. मालेगाव महानगरपालिकेमध्ये विविध पदाकरिता जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आठ ते दहा दिवसामध्ये मंजुरी मिळालेली. याविषयी आपल्याकडे डिटेलमध्ये माहिती आलेली आहे, सर्क्युलर आहे. त्याविषयी यामध्ये कोणकोणते पद असणार आहे, A N M, P H M आहे, मायक्रोबायोलॉजी, ग्रुप सी आणि ग्रुप डी चे पद आहेत. एकूण किती पदाकरिता आहे? दोनशे सोळा पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे मालेगाव महानगरपालिकेमध्ये. याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. जास्त वेळ न घेता जे महत्वाचं अपडेट आहे जे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, परंतु त्या अगोदर अकॅडमीमध्ये आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे. संपूर्ण देशामध्ये हा कर्तृत्ववान महिला आहेत, त्यांचा सत्कार उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सन्मान केला जातो. त्या निमित्त अकॅडमीमध्ये कोणतीही बॅच तुम्ही फक्त दोन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी करिता जॉईन करू शकता. यामध्ये विविध बॅचेस म्हणजे आरोग्य सेविका आहे, अंगणवाडी मुख्य सेविका, त्यानंतर स्टाफ नर्स, सरळ सेवा आहे, वनरक्षक, पशुधन पर्यवेक्षक, टेट एक्झाम, स्वच्छता निरीक्षक, तलाठी भरती, सरळ सेवा, कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. फक्त दोन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅच या तीनच दिवस ऑफर आहे, आज, उद्या आणि परवा सहा, सात, आठ तारखेपर्यंत. त्यानंतर संपूर्ण पूर्ण फी तुम्हाला पेड करावी लागणार आहे. या ऑफरचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे आणि जी एक्झामची तयारी करताय त्याकरिता तयारीला लागायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. बघा आता जे अपडेट आलेली आहे, मालेगाव महानगरपालिका आरोग्य विभाग एन यू एच एम कार्यालय कधीचा आहे? सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चं पत्र आहे. यामध्ये विषय आहे राष्ट्रीय शहरी नागरी आरोग्य अभियान म्हणजे एन यू एच एम अंतर्गत P H M, C K C microbiologist आणि A N M auxiliary nurse midwife रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत मंजूर आराखडा सन दोन हजार चोवीस पंचवीस चा आहे. त्यानंतर माननीय आयुक्त तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्याकडील अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चं हे पत्र आहे. माननीय उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्याकडील चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे बिंदू नामावली पडताळणीचे पत्रान्वये परत माननीय उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्याकडील चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे N H N U H M रिक्त पदांचे पदे भरणे कामीचे पत्र प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यामध्ये काय काय दिलेले बघू आपण. सविनय सादर संदर्भ क्रमांक एक ते चार म्हणजे वरचं जे आपण बघितले पत्र अवलोकन होण्यास विनंती. उपरोक्त संदर्भ संदर्भीय विषयान्वये राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान कार्यक्रम मालेगाव महानगरपालिका मालेगाव कार्यक्षेत्रात राबविण्यात येत आहे. सदरहू कार्यक्रमान्वये मनपासाठी एकूण दोनशे सोळा पदे रिक्त आहेत. किती पदे रिक्त आहेत? दोनशे सोळा पदे रिक्त आहेत. त्याकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यापैकी पीएचएम सीक्यूसी एक आहे, मायक्रोबायोलॉजिस्ट एएनएम चे नऊ पदे असे एकूण बारा रिक्त पदांची बिंदू बिंदू नामावली तयार करून अंतिम तपासणी करणे कामी माननीय उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ नाशिक नाशिक यांच्याकडील दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात आलेली होती. काय काय दिलेलं आहे त्यांनी डिटेलमध्ये आपण बघायचं आहे. संदर्भ क्रमांक दोन अन्वये माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान महाराष्ट्र मुंबई यांच्याकडील राहसू मनुष्यबळ कक्ष पदभरती वेळापत्रक अकरा दोन दोन हजार पंचवीस अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रान्वये एन यू एच एम अंतर्गत विभाग स्तरावरती महानगरपालिका जिल्हा स्तरावरील पदे विशेष मोहीम राबवून रिक्त पदे भरण्याबाबत कळविले कळविले जाणार आहे. यामध्ये संदर्भ क्रमांक तीन अन्वये माननीय उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक परिमंडळ नाशिक नाशिक यांच्याकडील चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र कार्यालयाकडे ईमेल प्राप्त झालेला आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये मालेगाव महानगरपालिका मालेगाव राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानातील पी एच एम सीक्यूसी तसेच मायक्रोबायोलॉजिस्ट एएनएम असे एकूण रिक्त पदाची बिंदू नामावली प्राप्त झालेली आहे. आपण बघू शकता P H M C Q C microbiologist A N M विविध ओपन करिता आहे. S C B C E W S open सात जागा आहेत. प्रत्येक कॅटेगरी करिता असे बिंदू नामावली तयार केलेली आहे रिक्त पदांची आणि जाहिरात पण प्रसिद्ध होणार आहेत. परत काय दिले आहे? संदर्भ क्रमांक चार अन्वये उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक परिमंडळ नाशिक यांच्याकडील चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये कार्यालयाकडे प्राप्त सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये मालेगाव महानगरपालिका मालेगाव येथील राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील रिक्त पदांची भरती करणे कामाचे पत्र प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने मालेगाव मनपा येथील एन यू एच एम रिक्त पदांची तात्काळ भर भरणे कामी कार्यालयाने जाहिरात तयार केलेली आहे. जाहिरात तयार झालेली आहे, फक्त आता पब्लिक व्हायची बाकी आहे, डिक्लेअर होणार आहे आठ दिवसामध्ये. ठीक आहे, बघा काय काय दिले अजून. संदर्भ क्रमांक चार एक व चार अन्वये मालेगाव महानगरपालिका मालेगाव कार्यक्षेत्रातील राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानातील P H M C Q C microbiologist A N M नऊ जागा आहेत. भरती प्रक्रिया राबविण्यास मान्यता दिलेली आहे तथा सोबत जोडलेले जाहिरातीवरती स्वाक्षरीस्तव सविनय सादर. डॉक्टर जयश्री आहेर प्राथमिक आरोग्य अधिकारी तसंच निवड समिती सचिव मालेगाव महानगरपालिका मालेगाव. तसेच डॉक्टर राकेश तेठे आहेत, शहरी कार्यक्रम व्यवस्थापक निवड समिती राष्ट्रीय आरोग्य अभियान मालेगाव. माजी सा माननीय सहाय्यक आयुक्त प्रशासन मालेगाव महानगरपालिका यांच्या सहीनिशी सतरा फेब्रुवारी बघू शकता आपण. हे सर्व अतिरिक्त महाआयुक्त, महानगरपालिका आयुक्त, महा आयुक्त कार्यालय यांच्या सर्व सहीनिशी ही जाहिरात पाठवण्यात आलेली आहे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. महान मालेगाव महानगरपालिका नाशिक अंतर्गत दोनशे सोळा पदाचे ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता. तर जे पद तुम्हाला सांगितलेले आहेत, A N M, G N M असेल, स्टाफ नर्स आहे, या विविध पदांची मालेगाव महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता अकॅडमीमध्ये तांत्रिक विषयासहित A N M, G N M ची बॅच सुरू झालेली आहे. जुन्या यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल आहे. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. कारण तर आठ दिवसामध्ये जाहिरात आल्यानंतर लगेचच तुम्हाला पंधरा दिवसाचा फॉर्म भरण्याकरिता अवधी दिला जाणार आहे आणि लगेचच दोन महिन्यामध्ये पेपर पण ऑनलाईन स्वरूपामध्ये केला घेतला जाणार आहे. याकरिता आपल्याकडे कमी कालावधी आहे आणि आठ मार्चची जी ऑफर आहे त्याचा पण तुम्हाला लाभ घेता येणार आहे. दोन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी म्हणजे तुमच्या सात ते आठ परीक्षा यामध्ये कव्हर होणार आहेत. ठीक आहे, धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.